धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सतरा हजार गाड्या जरांगे यांच्या आंदोलनासाठी पाठवल्या आहेत हे झालं ऑन रेकॉर्ड ऑफ रेकॉर्ड आकडा समजतोय वीस हजारांच्या आसपास अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांनी आंदोलनकर्त्यांसाठी नाश्त्याची सोय केलेली आहे जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनीही लागेल ती मोडत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे तिकडे बीडमधून विजयसिंह पंडित हेही काम करतायत अजूनही खरा ट्विस्ट येणं बाकी त्याआधी मी गोपाळ शिंदे आणि तुम्ही बघत आहात आदर मराठीचं तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका जिथं सरकारला आंदोलनामध्ये गाड्या किती आहेत माहिती नाही येणाऱ्या मराठा समाज किती आहे माहिती नाही ते कसे राहणार किती राहणार हेही माहिती नाही तिथे मात्र झरंगे यांच्या नऊ माणसांना अख्ख्या गर्दीचा आणि नियोजनाचा अंदाज आहे हे समजतंय हायकोर्टानं परवानगी नाकारली जरंगे म्हणाले काळजी नसावी पाहून घेऊ आझाद मैदानात स्वयंपाकाला परवानगी नाकारली जरंगे म्हणाले काळजी नसावी पाहून घेऊ एकच दिवस आंदोलन करता येणार असं फडणवीस म्हणतायत झरांगे म्हणतायत काळजी नसावी पाहून घेऊ झरांगे दोन दिवसांपासून गाडीत आहेत आणि तरीही आंदोलनाचं अख्खं सूत्र गाडीत बसून ते फिरवतायत ते कोणाच्या जीवावर उत्तर मिळालं नऊ माणसं जे अख्ख्या आंदोलनाची सिस्टीम हँडल करतायत समजून घ्या पहिलं नाव येतं ता पांडुरंग तारके पांडुरंग तारके हे एक इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आणि आंतरवाली सराठी गावचे सरपंच लॉकडाऊनच्या काळात ते आंतरवाली सराठीमध्ये परतले गावातील समस्या त्यांच्या डोक्यामध्ये घोळत होत्या दोन हजार बावीसमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांच्या कुटुंबीय आणि मित्रांनी त्यांना उभं राहण्याचा आग्रह केला पांडुरंग तारकी यांनी दोनशे मतांनी विजय मिळवला आणि सरपंच पद जिंकलं आंदोलनासाठी गोळा झालेल्या वर्गणीचा हिशोब आणि खर्चाचं नियोजन आताच्या घडीला त्यांच्याकडे आहे सरकारचे मंत्री शिष्टमंडळ आणि अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी आवश्यक ते कागदपत्र सांभाळण्याचं आणि योग्य माणसांशी संवाद साधण्याचं कामही सध्या हाच पांडुरंग नावाचा व्यक्ती करतोय यांना जरांगे पाटलांचे निकटवर्तीय मानलं जातं कारण ते प्रत्येक टप्प्यावर आंदोलनाची जबाबदारी सांभाळतात दुसरा माणूस आहेत श्रीराम कुरणकर श्रीराम कुरणकर हे जरांगे पाटलांचे दोन हजार सहापासूनचे मित्र आहेत ते जालना येथील एक शेतकरी आहेत त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे सरकारशी संपर्क दौरे प्रवास नियोजन लाठीचार्ज नंतर आंदोलनाला धार मिळून देण्यातच खूप मोठी योगदान जे आहे ते यांचंच आहे झरांगे पाटलांच्या कुटुंबाशी संपर्क आणि प्रशासकीय कामे सुद्धा श्रीराम कुरणकर सांभाळतायत आणि ते दोन हजार अकरा पासून झरांगे पाटलांसोबत आहेत तिसरी व्यक्ती आहे प्रदीप सोळंके छत्रपती संभाजीनगरमधील शिक्षक कीर्तनकार मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे महाराष्ट्रभर दौऱ्यांचं नियोजन लावणं मराठा आरक्षणाच्या मागण्यांचं स्पष्टीकरण देणं सभांमध्ये कायदेशीर बाबी समजावणं त्यांच्या वाशीच्या विजयी सभेतलं भाषण हे खूपच गाजलेलं होतं चौथे व्यक्ती आहेत स्वप्नील तारके जे जरांगे पाटलांची सगळ्यात महत्वाची म्हणजे सोशल मीडियाची जबाबदारी सांभाळत असल्याची माहिती आहे त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे मोर्चाची माहिती अपडेट्स आणि पुढील नियोजन सोशल मीडियाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवणं ते आता सत्तावीस ऑगस्ट पासून सातत्याने अपडेट्स देत आहेत पाचवी व्यक्ती आहे संजय कटारे हे शेतकरी कुटुंबातील साधं व्यक्तिमत्व आहे ते राहणारे साष्ट पिंपळगावचे आहेत त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे गोदाकाठच्या एकशे तेवीस गावांचा पाठिंबा मिळवणं वर्गणी जमा करणं गाड्यांचं नियोजन करणं अन्नधान्याची मदत आणि त्याचं नियोजन करणं मुंबई मोर्चाच्या नियोजनामध्ये देखील त्यांची महत्वाची भूमिका राहिली आहे प्रत्येक सभेत आणि रॅलीत ते जरांगे पाटलांसोबत असतात सहावी व्यक्ती आहे गंगाधर काळकुटे बीडमधील दैनिक सूर्योदयाचे संपादक मराठा आरक्षण समन्वयक त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे दौऱ्यांचं नियोजन लावणं माध्यमांशी संवाद साधणं आणि आंदोलनात काही जरी घटना घडली तरीही त्याची माहिती प्रसारमाध्यमांमध्ये देणं न्यूज चॅनल्सवर मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी गंगाधर काळकुटे हेच जातात आणि मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे मांडतात सातवं नाव आहे नारायण शिंदे बीडच्या गेवराई तालुक्यातील सरपंच ते आहेत वकील देखील आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रमुख देखील आहेत त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे मराठा बांधवांच्या बैठका सहभागासाठी आवाहन सरकारविरोधी आंदोलनातही सक्रिय सहभाग आठवं नाव आहे दादासाहेब घाडगे आंतरवाली सराटेचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष झरांगे पाटलांचे खूप जवळचे मित्र देखील आहेत त्यांच्याकडील प्रमुख काम म्हणजे मोर्चात खांद्याला खांदा लावून सहभाग घेणं आणि आंदोलनाच्या नियोजनात महत्वाची भूमिका बजावणं नऊ आणि महत्त्वाचं नाव रमेश काळे रमेश काळे हे सरपंच आहेत ओबीसी समाजातील झरांगे पाटलांचे कट्टर सहकारी आहेत म्हणून रमेश काळे यांना ओळखलं जातं त्यांची भूमिका म्हणजे झरांगे पाटलांच्या सुरक्षेची जबाबदारी लाखोंच्या गर्दीतही त्यांचं रक्षण करणं तर हे होतं झरांगी पाटलांचे पडद्यामागचे हे नऊ शिलेदार जे झरांगी पाटलांना मुंबईमध्ये वेडा घालून बसलेले आहेत समाज किती मोठ्या प्रमाणावर येणार आहे आंदोलनात किती एकत्र येणार आहे अंदाज सरकारला नाही आहे पण झरांगे पाटलांच्या या नऊ शिलेदारांना नक्की आहे आणि त्यामुळं झरांगे पाटील जरी गाडी दोन दिवसांपासून बसलेले असले तरी त्यांची अख्खी सिस्टीम या नऊ जणांच्या जीवावर हँडल केली जातीय या व्यतिरिक्त चर्चा होतीये की झरांगे पाटलांचं पहिल्यापासून ते शेवटपर्यंत एवढं मोठं नियोजन कसं लावलं जातं ही गोष्ट मान्य करून चालावं लागेल की मराठा समाजामध्ये दोन प्रवर्ग आहेत एक श्रीमंत आहे एक लड़ा गरीब आहे हा लढा गरीब मराठ्यांचा आहे मात्र त्याचा फायदा श्रीमंत मराठ्यांना सुद्धा काही प्रमाणावर होणार आहे पण गरीब मराठ्यांचा लढा लढण्यासाठी जर श्रीमंत मराठे आपल्या तिजोरीतील काही रक्कम जर खाली करायला तयार असतील तर हे श्रीमंत मराठेसुद्धा आपल्या कामाचे आहेत हे झरांगी यांनी ओळखलेलं आहे दरम्यान या व्यतिरिक्त ज्यावेळी या अगोदर बघा सात एकर का एकवीस एकरचं काहीतरी मैदान जे होतं ते मनोज झरांगी यांच्या सभेसाठी मला एक ठराविक आकडा सांगता येत नाही आहे मात्र त्यावेळीसुद्धा अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे शेतं मोकळे केलेले होते आणि त्यावेळी एकवीस एकरच्या जागेमध्ये मनोज झरांगी यांची सभा झाली होती त्यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी खुल्या केल्या होत्या जिथं ज्याची गरज आहे मनोज झरांगी यांच्या आंदोलनासाठी तो शेतकरी सर्वसामान्य व्यक्ती फायनान्सर होतोय या व्यतिरिक्त सुद्धा कुठे ग्रुपचं नाव समोर येते जे मोठमोठे क्लासेस आहेत त्या क्लासेसचे मालकसुद्धा झरांगे यांच्या आंदोलनाला मदत करतायत अशी माहिती समजते या व्यतिरिक्त धनाढ्य मराठे सुद्धा आहेत आणि बाकीची जी रक्कम आहे ती लोकवर्गणीतून जमा होते अशा चर्चा सुरू आहेत दरम्यान फायनान्सरचा आकडा मोठा जरी असला तरी हे नऊ शिलेदार फायनान्सर यांची एक मोठी फळी जी आहे ती मनोज झरांगे यांच्या मागे उभी आहे अण्णा हजारे यांचं आंदोलन आठवत आहे अण्णा हजारे यांच्या आंदोलनातून अण्णा हजारे बाजूला सरले होते आणि बाकीचेच लोक मोठे झाले होते पण मनोज झरांगे यांच्या आंदोलनामध्ये मनोज झरांगे हे व्यक्ती सोडून बाकी कोणाकोणी समोर येत आहे ना आहे मात्र पडद्यामागचे कलाकार हे सगळ्या पिक्चरची स्टोरी आहेत हे दिसून येत आहे आता पाहण्यासारखं हे असणार आहे की या नऊ शिलेदारांच्या जीवावर हे सगळं चालणार आहे की आणखी काही चेहरे उघडतीच येणार आहेत मात्र जे असू द्या झरांगी आज आझाद मैदानावर पोहोचलेत मागणी आजही तीच लावून धरलेली आहे शेवटच्या श्वासापर्यंत हटणार नाही गोळ्या घातल्या तरीही हटणार नाही आज मी तुम्हाला आश्वस्त करतो की यावेळी माघार नाही म्हणजे नाहीच त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांसमोर मोठ्या प्रमाणावर पेच निर्माण झालाय राधाकृष्ण विखे पाटील जातीने मराठा आहे त्यामुळे त्यांनी सुद्धा झरांगी यांच्या बाजूने भूमिका घेतलेली दिसतीये झरांगे यांनी जे काही मागण्या केलेल्या आहेत त्यावर कार्यवाही सुरू आहे आम्ही झरांगे यांच्या सहकार्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत ही राधाकृष्ण विखे पाटलांची संयमी भूमिका आहे त्यामुळे सध्या सध्याच्या घडीला सगळेजण मनोज झरांगे यांच्या आंदोलनाला मराठा म्हणून तरी सहानुभूतीने आहेत ट्विस्ट येणार आहेत फडणवीस नेमका आज काय ऍक्शन घेतात ते पाहण्यासारखं असणार आहे एकनाथ शिंदेना पुढे करून मनोज झरंगी यांना मॅनेज केलं जाते का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा